ही निषेध रॅली अरेंज केली असा अगेन्स्ट बाबू आजगावकर हे जे अपशब्द वापरल्यात आमच्या आमदार एम एल ए प्रवीण आलेकर यांच्या त्या खातीर आई आम्ही हि जमलेले असा आणि त्यांचा आम्ही निश्चित असं व्यक्त करता त्यांची जी पॉलिटिक्स आी खूप जुनी असा ती दोन्ही पॉलिटिक्स आता पेड्यात चलपना सगळ्यां सगळ्या आमच्या युथां नमस्कार सगळे आयज एका उल्याचेर हे सगळे युथ आमचे पेडण्याचे जमलेले असा कित्याक तर हे जे आमच्या पेडण्याचा आमदार सध्या असा तो आपले काम त्याचे चालूच असा ते आता काय हे ना पण जो पहिली जो आमदार हंगा जो डेप्युटी सीएम जाऊन गेल्लो ते आता परत हा येता येता करीत आता सत्तावीस योपा जसं खूप टाईम तुझे तू यो काम कर आणि तू घे नू किं ते तू पहिलीच येते आणि सध्या आलेला आमदाराचे तू असे नाका जे म्हणप आणि तेका कमी खरी करप हे त्यांनी करूक जायना जो भारतीय जनता पार्टीचं आमदार असा त्याचे काम चालू असा सगळ्या युथांकू खबर आहे त्याचे काम कशा चालू आहे त्या खातीरूच आज इथले यूथ हा पेडण्या जमलेले असा आता आमदारचे असे फोन ना तसे काय ना स्वतः यूथ सगळे आता येलेले असा आम्दा, ये सगळ्यांना हा रिक्वेस्ट करता आम्ही असेच ज्या आमचा आमदार असा त्या आमदारा फाटल्या अशेच राहूक आणि हे दोन दिस फाटल्या दोन दिसा पहिली जो इन्सिडंट धारगे घडलेलो त्या इन्सिडंटाचे जो डेप्युटी सीएम एम पहिलीचो जे हे उलय त्यानी तो असताना पहिले असे खूप जाताले की हा आता उल उल शकना कित्याक त्याका खबर आसा आपण असताना कितें कितें जाल्लें चार इन्सिडंट झालेले त्यांना त्यांनी कितें न्याय दिल्लो तेंकां आणि आता सध्या आमचे पेडण्याचे पोलीस स्टेशन आसा ते बरे तरेन काम करता आमकां त्यांचा बरो सपोर्ट हा किंवा ती जी घटना धारगोळ्यात घडलेली तेंच्यांनी सात ते आठ वरां भितून एका एक्युजाक हाडलेलो आसा सो हा बापू आजोकारा इतकंच सोदता तेणी त्यांनी आतां चड चढ धवळ करू नका पार्टीन तुका जागा दिल्ली आसा त्या जागेचे तू राव जो सद्या आमदार असा तो आपलं काम करता आणि पेडण्याची जनता योग्य वेळ योग्य तो निर्णय घेतली